वर्धा शहरामध्ये अतिशय महत्त्वाचा असलेला आचार्य भाव विनोबा भावे उड्डाणपूल हा मागच्या दहा वर्षापासून त्याचं काम सुरू आहे. केंद्राकडनं सीआरएफ मधनं याच्याकरता निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला होता, परंतु रेल्वे विभागाकडनं त्या ठिकाणी मेगा ब्लॉक करता तारीख मिळत नसल्यामुळे मागच्या दहा वर्षापासून ह्या पुलाचं काम चालू आहे चालू आहे अनेक वेळा रखडलेलं आहे. त्याच्याकरता माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांनी निधी देखील उपलब्ध करून दिला होता, परंतु रेल्वे विभाग त्या ठिकाणी त्यांची मेगा ब्लॉक न देत असल्यामुळे आज वर्धेकरांकरता दहा वर्षापासून हा पूल त्या ठिकाणी सुरू होत नाही. यावेळेस मी विनंती केली आहे माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना की दोन्ही विभागाची, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे विभाग यांची तात्काळ समन्वयाची बैठक घालून हा तातडीनं त्या ठिकाणी पूल वर्धेकरांकरता सुरू करण्यात यावा.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय गडकरी साहेबांनी पूर्ण देशभरामध्ये रेल्वे उड्डाणपुलासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा उपलब्ध करून दिला गेला आहे. त्या सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम करायचं असतं त्या ठिकाणी रेल्वेबरोबर समन्वय करून त्यांच्याबरोबर तो ब्लॉक मिळणं हे अत्यंत गरजेचं असतं की जेणेकरून कामाला जलद गती मिळू शकते. डॉक्टरांच्या माध्यमातून हा विषय हा त्यांनी मला निदर्शनास आणून दिला. मी लवकरच केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवजी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व डिपार्टमेंटमधले असणारे सर्व अधिकारी या सगळ्यांची एकत्रपणे बैठक घेऊन हा ब्लॉक जो आहे तो कसा मिळेल याची मी पूर्णच्या पूर्ण त्यांच्याकडून माहिती उपलब्ध करून घेतो आणि तो मिळेलच याची मी त्यांना खात्री करून देतो आणि या पुलाचं काम जलद गतीने सुरू होईल यासाठी पूर्ण लक्ष देऊन काम करेल.